आतापर्यंतची सगळ्यात खतरनाक क्राईम स्टोरी. आयुर्वेद डॉक्टर डॉक्टर देवेंद्र शर्मा, ज्याच्यासोबत 11 लाखांचा स्कॅम होतो आणि त्यानंतर त्याचं संपूर्ण आयुष्य बदलतं आणि तो बनतो डॉक्टर डेथ. त्याने किडनी ट्रान्सप्लांटचं रॅकेट चालवलं. दिल्ली, हरियाणा आणि राजस्थानमधील 125 लोकांच्या किडन्या विकल्या आणि त्याचे त्याला प्रत्येक किडनी मागे 5 ते 7 लाख रुपये मिळायचे. किडनी ट्रान्सप्लांट रॅकेटनंतर त्याने बनावट गॅस एजन्सी सुरू केली, जिथं तो गॅस विकत आणून विकत नव्हता, तर गॅस सिलेंडरने भरलेल्या ट्रक ड्रायव्हर्सचा खून करून तसे गॅस सिलेंडर तो विकत होता. नंतर त्याला अजून खतरनाक आयडिया सुचली. ना कोणाला किडनॅप करावं लागायचं, ना मृतदेह लपवावं लागायचं. तो दिल्लीवरून टॅक्सी बुक करायचा आणि यूपीमधील कासगंजमध्ये घेऊन जायचा. तिथे त्या ड्रायव्हरचा खून करून हजारा कॅनलमध्ये फेकून द्यायचा. तिथे मगरी होत्या, त्या मगरी त्या मृतदेहाला खाऊन टाकायचे आणि त्यानंतर ते टॅक्सी स्क्रॅपमध्ये देऊन 20 ते 25 हजार रुपये मिळवायचा. असं करून त्याने 50पेक्षा जास्त टॅक्सी ड्रायव्हर्स आणि काही ट्रक चालकांना मारले. शेवटी त्याला पोलिसांनी पकडलं आणि जन्मठेपेची शिक्षा झाली.